सर्वांना जय हरी.
जय हरी.
सर्वांनी आपला मोबाईल बंद करायचा आहे. मांडी घालताना उजव्या पायाची मांडी पुढच्या बाजूला आली पाहिजे. सर्वांनी शांत बसायचं आहे. जे भक्त घरून गुप्त साधना करत असतात, गुप्त साधना म्हणजे तुमच्या मनामध्ये जी काही समस्या असेल ती समस्या दत्तप्रभूंना तुमच्या हृदयामध्ये बसवलं जातं. दत्तप्रभू माझ्या पण हृदयामध्ये बसतात. तुमच्या मनामध्ये जी समस्या आहे दत्तप्रभू शक्ती सोडतात माझ्या वाणीमध्ये, आणि माझ्या वाणी वाणीमधून तुम्ही जी समस्या दत्तप्रभूंना सांगतात ती समस्या माझ्या मुखातून निघत असते. जे भक्त घरून गुप्त साधना करतात त्यांनी फक्त एक नारळ घ्यायचा आहे. नारळ आपल्या कपाळाला लावायचा आहे. आपली समस्या त्या नारळामध्ये सांगायची आहे आणि आपल्या इच्छेनुसार काहीतरी दक्षिणा त्या नारळावरती ठेवायची आहे. तुम्ही जी समस्या नारळामध्ये घरून सांगणार ती समस्या माझ्या मुख